विष्णू बाबा, तुम्ही आज सरळ उभे राहा ना, सरळ राहा ना, एका रांगेत उभे. सरळ रांगेत राहा ना अशी व्यवस्थित.
बोला, बोला, बोला.
शिवार रस्ता आहे, त्या शिवार रस्त्याची फार आम्हाला अडचण येऊ राहिली. एक जणी आम्हाला खूप त्रास देऊ राहिला शिवार रस्ता इथं आता.
रस्ता आहे, आज व्हिडिओ काढलेला.
500 फुटावर
ना आता तुमचा काय संबंध? हा.
हा, पुतण्याचे आपले ते.
हा, पण पहिल्यांदा तुमचं ना.
अरे, अशी लाईन
इथून 500 फूट अंतरावर रस्ता आहे.
असे
त्यांना लाईनवर रस्त्यावर गवत आता काही मिनिटापूर्वी ट्रॅक्टर तिथं पलटी झालेला होता.
वाहू द्या, वाहू द्या, थांबा 2 मिनिट थांबा.
अच्छा.
तो माणूस त्याला सांगून 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही त्याला इथं मिटिंगवर बोलवलं. हा म्हणला आणि लगेच तो तोडायचं नावच घेत नाही. तो म्हणतो तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. इथून फक्त 500 फुटावर रस्ता आहे तो आता.
काय तोडायचं?
गिन्नी गवत लावून ठेवलं, गवत लावून ठेवलं रोडवर.
कोणचं गवत?
हे गिन्नी गवत चाऱ्याचं दोन दोन परस वाढलेलं गवत. आता तुम्ही प्रत्यक्ष चला.
रस्त्यात गवत लावून ठेवलं.
गवत?
हो, रस्त्यात लगेच तुम्ही चला. आम्ही हो, ते कसं काय काढून तू त्यांना उद्या जर कंप्लेंट बिम्प्लेट दिली.
मग आपल्याला काढता नाही येत ते. का बरं, रस्ता गावाचा आहे ना?
हो, गावाचा रेकॉर्ड रस्ता आहे.
मग
तो आडबांगपणा करतो. तो म्हणतो इथं तुमचे काही काम नाही रे, गवत माझं काढायचं नाही म्हणतो.
शिवार रस्ता पंचायत समितीकडे येतो का?
हो, पंचायत समिती.
काय काय पत्रव्यवहार केला तुम्ही त्या संदर्भात?
आम्ही
आम्ही तहसीलदारांना हे दिले. ए,
ऐका रे.
तुम्ही थोडा
तुम्ही आपसात गप्पा मारायला नाही आले हो. हा.
आम्ही ना तहसील एवढे फोन केले. आम्ही तलाट्यांशी पत्रावर केलेलं आहे, तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. त्यांच्याकडून आम्हाला मध्यंतरी तलाठी आले आमच्या ओली, त्यांनी आमचा रस्ता मोकळा करून दिला. पण त्यांनी काय केलं, उन्हाळ्यामध्ये परत गवत लावलं. ते आता जर तुम्ही पाहिलं ते बघायला
पण लावतानाच तुम्ही विरोध का नाही करत?
सर, तो आहे ना कंप्लीट भानगडीला शेतकरी लोक घाबरत आहे ना.
तो गब्बर आहे का?
पैशाला आहे तो, तो दमदाटी देतो. तुम्ही म्हणतो हात
तुम्हाला निफाड पोलीस स्टेशन आहे का?
हो, निफाड
मग निफाड PI कडे लावायचा का फोन?
लावा फोन लावा.
द्या, निफाड PI चा नंबर द्या.
आहे तुमच्याकडे सेवे सर.
हा, द्या द्या द्या, एकीकडे द्या, म्हणजे शोधत बसायला टाइम नका घालू माझं. आपण निफाड PI यांच्या कानावर घालू, ज्या पोलिसांची दहशत करून तुम्हाला हा दरवेळेला त्रास होतो त्या पोलिसांच्याच कानावर आपण हा प्रश्न घालू.
बरं का सर, तुम्ही ना तिथं समक्ष चला, तिथूनच पाहून मग लगेच फोन लावा. इथं तिथं चला.
तिथून लाईव्ह करू वाटलं तर.
चला, तिकडे चला. किती लांब आहे का?
हो.
पाय पाय जाते ना. चला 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 चला.
5 मिनिटामध्ये तिथं चला आणि लगेच तुम्ही स्वतः लगेच पावल्यानंतर लगेच चला. गाड्या काढा.
लवकर चला, अंधार पडेल, लवकर चला.
चला, पाय पाय चला. हा, चला. नाही, काही गाड्या काढ राहिली तुम्ही.
इथं
रामभाऊ, चला रे. मोठ्या गाड्या आहे ना, तिथं किरण, चला पटापट चला.
गुरव साहेब सर.
ए, दादा पैसा.
गुरव.
चला इकडून चला.
पाणी कसलं एवढं इकडं कसं काय?
आता तुम्हाला कळत तिथं गेलो, हे पाण्यातूनच इतकं त्रास होऊ राहिला ना. ए चला किरण, चला पटापटा.
हे कोणामुळे आहे? हे कोणामुळे?
ए चला रे, एवढे बी चला. ए बरं चला, एवढे चला ना.
हो हो, माणिक भाऊ, माणिक भाऊ.
मालक मालक जनता मालक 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 जनता मालक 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 जनता मालक. अरे या गावाची मालक मालक जनता मालक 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 जनताच मालक जनताच मालक जनताच मालक. अरे या जिल्ह्याची मालक जनता जनताच मालक. अरे या तालुक्याची मालक मालक जनताच मालक. अरे या पंचायत समितीची मालक मालक जनताच मालक. अरे या ग्रामपंचायतीची मालक मालक जनताच मालक. या जिल्हा परिषदेची मालक मालक जनताच मालक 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 जनताच मालक. या तालुक्याची मालक मालक जनताच मालक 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 जनताच मालक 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 जनताच मालक. या देशाची मालक मालक जनताच मालक. या देशाची मालक मालक जनताच मालक.
ए,
अरे या जिल्ह्याची मालक मालक जनताच मालक. या राज्याची मालक मालक जनताच मालक. या विधानसभेची मालक मालक जनताच मालक. या विधान परिषदेची मालक मालक जनताच मालक. या पंचायत समितीची मालक मालक जनताच मालक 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 जनताच मालक. या गावाची मालक मालक जनताच मालक. या नैताळे ग्रामपंचायतीची मालक मालक जनताच मालक. अरे या ग्रामपंचायतीची मालक मालक जनताच मालक. अरे या जिल्हा परिषदेची मालक मालक जनताच मालक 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 जनताच मालक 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 जनताच मालक.
या जिल्ह्याची मालक मालक, या राज्याची मालक मालक, या देशाची मालक मालक, अरे या गावाची मालक मालक, या ग्रामपंचायतीची मालक मालक, अरे या झेडपीची मालक मालक, अरे या ग्रामपंचायतीची मालक मालक, अरे या आमदार खासदार मंत्र्यांची मालक मालक, अरे या सरपंच आणि झेडपीच्या अध्यक्षाची मालक मालक, अरे या मंत्र्या संत्र्यांची मालक मालक, अरे या आमदार खासदारांची मालक मालक, मालक मालक, अरे मालक मालक, अरे मालक मालक, काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
मालक मालक, अरे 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 मालक मालक, काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही.
अरे या ग्रामपंचायतीची मालक मालक, अरे या सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांची मालक मालक, अरे मालक मालक,
जायचं कसं तिकडं? तिकडून जावं लागेल.
निवडलेल्या आमदाराची मालक मालक, अरे या निवडलेल्या मंत्र्या संत्र्यांची मालक.
हो, एक मिनिट हात द्या बरं.
अरे या मुख्यमंत्र्याची
कसं जायचं आता? पूर्ण पाय पाय भिजतील, सगळे पाय भिजतील लफड्याचे. कुठून जागा कुठे जायला?
जागाच नाही जायला हो.
उडी मारावं लागेल का?
नाही नाही,
इथून टाकू का?
नाली मोठी उडून नाही जात आहे.
2 मिनिटं थांबा. इथून येईल ना उडी? उडी मारते इथं, उडी नाही मारते ना?
नका जाऊ. नाही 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 नाही, इथून पुढं कुठं जायचं नाही.
थांबा थांबा, घ्या घ्या, उचलून घ्या, काय विषय नाही, उचलून घ्या, उचलून घ्या.
त्याच्या हळूच
हळूच हळूच वर का हो, एवढं वर नाही.
बॅटरी पडेल खाली पाय, बॅटरी पडेल पाय.
अरे अरे, हळू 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 हळू, बस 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 बस. दोनदा, हा दुसऱ्यांदा.
प्रसाद भाऊला दोनदा उचललं भाऊ, प्रसाद भाऊ.
पण लगेच सोडलं ना.
सोडलं, सोडायचं.
सोडलं.
नाही नाही, लाईव्ह झालं का?
चालू आहे लाईव्ह. हे फोन लावताय का? फोन लावताय का? सरका सरका सरका.
राहिलो, तुम्हाला आवाज द्यायला जीव जातो का?
सरका सरका सरका. सर, फोन लावा लवकर.
चला, सगळे इकडे या.
फोन लावा ना.
ओय, इकडे रे.
हे रस्त्यात, हा रस्त्यात लावून ठेवलाय का?
आवाज एक साथ आवाज पाहिजे, आलं का लक्षात?
किरण, इकडे पुढे.
होय, ते सगळे बोलव तिकडं.
ए, इकडे रे सर्व.
काय जनावर चारायला नाही आले, तिकडे या पटकन.
सर, आधी फोन लावून घ्या, आपण घोषणा नंतर देऊ.
ए, पुढे रस्ता आहे, तिकडे रे.
हे दाखवून द्या सरका. हा, हे गिन्नी गवत लावून ठेवलंय का? सरका सरका.
एवढं
हे रस्ता दाखवा, रस्ता.
ए, थोडा रस्ता मोकळा करा.
एक मिनिट.
ए थांब रे. गुरव sir, Vande Mataram.
Vande Mataram, बोला.
I love you sir.
बोला बोला, लव यू, बोला बोला.
हा, मी आता आहे ना रामपूर नावाचं नैताळ्याच्या जवळचं 2 किलोमीटर वरचं गाव आहे.
अच्छा.
त्या गावाला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
तो रस्ता गावकीचा आहे असं अनेक ठिकाणी अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. पण त्या नैताळे ग्रामपंचायतीच्या सरपंचाचं, ग्रामपंचायत सदस्यांचं, ग्रामसेवकाचं यांच्या या प्रश्नाकडे लक्ष नाही. आणि जो कोणी हा दांडगाई करतोय तो जाधव नावाचा माणूस, त्यांनी ते कोणचं गवत आहे?
गिन्नी गवत.
गिन्नी गवत लावून ठेवलेले, 3 फूट 4 फूट उंच आहे ते.
नाही नाही, दोन परस आहे.
हा, दोन परस म्हणजे 10 फूट उंच आहे ते. आणि ट्रॅक्टर इथं पलटी होतात आणि तो दरवेळेला पोलिसांचा दम भरतो. जो कोणी माझ्यामध्ये येईल त्याच्या विरोधात मी पोलीस कंप्लेंट दणादण ठोकेल असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं गावकरी भीक नको पण कुत्रावर असं समजतात.
भाऊ, काय का?
बोला बोला.
हॅलो.
बोला बोला.
ज्याला आता अडचण आहे त्यांना इकडे पाठवून द्या आणि कोणाला दमदाटी करतो तो ते लोक जर इकडे आले तर आपण कंप्लेंट दाखल करून कारवाई करून टाकू त्याच्यावर.
हो. लगेच येतो आम्ही, सगळेजण येतो आता, ताबडतोब येतो. भारत माता की जय! या पोलीस स्टेशनची मालक मालक, अरे या पोलीस स्टेशनची मालक मालक, काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
लाचखोर भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही.
अरे या निफाड तहसीलची मालक मालक, अरे या निफाड महसूलची मालक मालक,
जनताच मालक. जनताच मालक.
अरे या निफाड पंचायत समितीची मालक मालक, अरे या निफाड पोलीस स्टेशनची मालक मालक, मालक मालक, मालक मालक.
जनताच मालक. जनताच मालक.
ठीक आहे, आता जायचं.
ओके, तयारी सगळ्याची, चला.
चला, गाड्या काढा पटापटा.
गाड्या काढा, चला.
अरे गाड्या काढा, चला पटापट.
हा, लगेच गाड्या काढायचं, चला इकडनं चला.
इकडं. हा,
एक रस्त्याचा प्रॉब्लेम आहे अजून.
नाही, बाद झाला आता, चला.
नाही नाही, आता ते सांगा तुम्ही तिकडे.
एक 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 करू आपण.
एक काम करा, तक्रार दाखल करणारे तयार व्हा पहिली गोष्ट, नाही तर मग तक्रार दाखल करणार नसली
हा, ती महत्वाची.
हा, तक्रार दाखल करायची कोणाची तयारी हातवर करा.
तर
सगळ्यांचे हात खाली आहेत, त्यामुळं सभा संपली, आम्ही निघतो.
आहे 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 आहे, मागे
आहे मागे हात कर रे, डबल इकडे डबा आहे. नाही नाही नाही, सगळी तयारी पाहिजे.
हात क्रमांक ए हात न केलेले बाजूला सारखा. चला चला, हात न केलेले चला, फक्त हात केलेले बाहेर या.
अहो, सगळ्यांनी करा ना हातवर.
ए, हात न केलेले
काय बिघडलंय? हा, सगळ्यांनी हात
ओय, अरे हात केलेले इकडे या ना पटापट.
हात वर करा, पळू नका, हात वर करा.
चला इकडे या, हात केलेले. ओय, जा तिकडे, जा.
करा.
जा रे तिकडे, जा रे,
करा ना.
जा तिकडे, जा तिकडे. हात चला, हात केलेले इकडे या.
चला.
अरे पोलीस केस करायला हात वर करा रे. आणि तिथं गेल्यावर जर का शेपूट घातली ना, मायाशी गाठ आहे बर का.
बरोबर आहे. अजिबात नाही.
हा, जो शेपूट घालील ना त्याचा जाहीर उद्धार निफाडच्या त्रिफुलीवर करील मी.
परत असं लाईव्ह घेऊ.
त्याचा नाव आणि सातबाराचा उतारा त्रिफुलीला लावून टाकील मी.
चला चला चला.
चला,
लाईव्ह घेऊ.
झाला कार्यक्रम त्याचा.
हळू चाल.